बिहारच्या मतदार यादीत परदेशी लोकांची नावं, बांगलादेश, म्यानमार, नेपाळचे नागरिक आढळले. बिहार निवडणुकीआधीच मतदार यादीतील गोंधळ समोर आलाय. मतदार पडताळणी मोहिमेत एक मोठा खुलासा झालाय. बिहारच्या मतदार यादीत मोठ्या संख्येनं परदेशी नागरिकांची नावं आहेत. यामध्ये नेपाळ, म्यानमार आणि बांगलादेशचे नागरिक आहेत, अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली. या परदेशी लोकांकडे मतदान कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड देखील आहे. निवडणूक आयोगानं घरोघरी पडताळणी करून माहिती घेतली, यामध्ये मोठा खुलासा झालाय. निवडणूक आयोगानं म्हटलंय की त्यांची नावं अंतिम मतदार यादीत राहणार नाहीत. SIR चा उद्देश मतदार यादीतून बेकायदेशीर मतदारांना काढून टाकणं आहे. मतदार पडताळणीच्या नावाखाली सुरू असलेल्या राजकारणादरम्यान या वस्तुस्थितीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे, कारण काँग्रेससह महाआघाडीतील सर्व पक्ष या मोहिमेला विरोध करतायत. या सर्व लोकांची नावं 30 सप्टेंबर रोजी प्रकाशित होणाऱ्या अंतिम मतदार यादीतून काढून टाकली जातील. देशभरात मतदार पडताळणी केली जाईल, जेणेकरून चुकीच्या मार्गाने कार्ड मिळवून मतदार बनलेल्या परदेशी घुसखोरांना मतदार यादीतून काढून टाकलं जाईल. यासाठी त्यांचं जन्मस्थान पडताळलं जाणार आहे, अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. शनिवारपर्यंत बिहारमध्ये जारी केलेल्या SIR अंतर्गत 80.11% मतदारांनी त्यांचे फॉर्म सादर केले. फॉर्म सादर करण्याची प्रक्रिया निर्धारित अंतिम मुदतीपर्यंत पूर्ण केली जाणार आहे, असा दावा निवडणूक आयोगाने केलाय. यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. हे पाहता मतदार पुनर्निरीक्षणाचा मुद्दा देशातील राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला. विरोधी पक्षांनी ते थांबवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं ते थांबवण्यास नकार दिला, तर निवडणूक आयोगाला काही सूचना दिल्या.